जय श्री राम, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने तीस मार्च ज्या घरात शांती त्या घरात भगवंताची वस्ती गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खास धर्माचे रक्षण यासाठीच विवाहाचे कारण ज्या घरात राहते शांती त्या घरात भगवंताची वस्ती कृतीवर मनुष्याची परीक्षा जैसी वासावर पदार्थाची परीक्षा कोणाचा न करावा घात, ऐसे वागावे जगात आपले आपण करून घ्यावे हित त्यालाच म्हणतात संभावित न कधी व्हावे आपण निराश व्यवहार हात देईल खास व्यवहारातील करावा प्रयत्न प्रपंचात न पडू द्यावे न्यून रोगाची भीती न ठेवावी चित्ती रोगाला उपचारे करावे जरी बहुत तरी कष्टी न होऊ द्यावे चित्त आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांच्या अधीनं सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दूषित न व्हावे कशाने आपलेपणा ठेवला जेथे प्रेम लागत असे तेथे ज्या घरात स्वार्थाचे मान बळावले तेथे समाधानाचे मान कमी झाले मन राखता आले तरच प्रत्येकाला सुख लागले सुखाने नांदावे नवरा बायकोने राम आणावा ध्याने दोघांनी रहावे प्रेमाने सदा वागावे आनंदाने एकमेकांनी दुसऱ्यास दुःख होईल असे न करावे काळजी वाटेल असे न वागावे घरातील माणूस मार्गाने चुकले त्यास प्रायश्चित्त हवे खरे पण ते नसावे जन्माचे तेवढ्या पुरते असावे साचे एखाद्याचे हातून करू नये असे कर्म झाले तरी त्याला सुधारणाच्या मार्गाने सर्वांनी मागावे आचरण शुद्ध असावे एक पत्नीव्रत सांभाळावे प्राण गेला तरी परद्वार करू नये कोणतेही व्यसन करू नये संगत धरू नये भलते काम करू नये ग्रहछिद्र कोणा सांगू नये आपला बोझ आपण घालवू नये विश्वासघात कोणाचा करू नये परदुःखे हसू नये देहदुःखे त्रासू नये केला उपकार बोलू नये मुला बाळास सांभाळून राहावे प्रपंचात कधी उदास न भावे, प्रेमाने वागावे सर्वांशी सुख राहे निस्वार्थापाशी आई वडिलांची आज्ञा पाळावी चांगल्याची संगत धरावी अभ्यासात लक्ष ठेवून राहावे भगवंताचे नामस्मरण करावे नामापरते न माना दुजे समाधान जैसे पतिव्रतेस प्रमाण पति नामापरते न मानावे सत्य जाने राम होईल अंकित हेच साधू संतांचे बोल कोणीही न मानावे फोल जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांती कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांती जय जय श्रीराम